नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांचं स्वामीमय स्वागत आहे. मंडळी, आजचा विषय आहे की आपण दररोज देवपूजा तर करतोच, पण देवाला नैवेद्य दाखवतो तर मग तो नैवेद्य आपण दिवसभर देवासमोर तसाच ठेवून देतो का? मंडळी, मग तुम्ही पण असंच करत असाल तर आत्ताच थांबा. असं केल्याने त्याचा दोष आपल्या घराला लागतो आणि आपल्या अडचणीत वाढ होतो. मंडळी, शास्त्रात देवपूजेचे काही नियम सा सांगितलेले आहे. ह्या नियमाचे पालन केल्याने आपल्यावर भगवंताचे आशीर्वाद कायम राहतो. मंडळी, तुम्हालाही देवाचे आशीर्वाद मिळवायचे असेल तर देवपूजा झाल्यावर देवाला नैवेद्य अर्पण करताना ह्या गोष्टी जरूर लक्षात ठेवावा. देवाला नैवेद्य कसा अर्पण करावा, देवाला नैवेद्य अर्पण करताना कोणती कोणत्या चुका करू नये, देवाला नैवेद्य अर्पण केलेले आपण काय करायचं आणि नैवेद्य अर्पण करताना कोणते मंत्रोच्चार म्हणावा या विषयाची माहिती आपण आज ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मंडळी, हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरात दररोज देवपूजा केली जाते. दर दररोज देवपूजा केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि भगवंताचे आशीर्वाद नेहमी त्या घरावर असतो आणि घरातील नकारात्मकता दूर होऊ लागतो. सकारा सकारात्मकतेच्या लहरी आपल्या घरात येऊ लागतात. मंडळी, शास्त्रात दररोज घरात देवपूजा करणे, उंबरठा पूजन करणे, आरती करणे, देवाला नैवेद्य अर्पण करणे असे बरेच नियम शास्त्राने सांगितले आहे. ह्या नियमाचे पालन केल्याने भगवंताचे आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असते आणि घरात सुख समृ समृद्धी नांदू लागते. मंडळी, देवाला नैवेद्य प्रसाद अर्पण करताना काही नियम शास्त्राने सांगितले आहे. मंडळी, दररोज पूजा केल्यानंतर आपण देवाला साखर म्हणून नैवेद्य अर्पण करतो आणि ते नैवेद्य दिवसभर तसाच देवासमोर ठेवून देतो, तर तसं करू नका. त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावा लागतो. मंडळी, देवाला नैवेद्य अर्पण करताना तो जमिनीवर ठेवून कधीही अर्पण करू नका. नैवेद्य अर्पण करताना त्याखाली एक छोटं ताट किंवा एक छोटासा चौरंग ठेवावा. नैवेद्य नेहमी सोनं, चांदी, पितळ, स्टील ह्या भांड्यातच अर्पण करावा. सनातन धर्मात ह्या धातूंना पवित्र मानला जातो. पूजा झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केलेले पदार्थ आपल्या कुटुंबासोबत ग्रहण करावा. असं केल्याने भगवंताची कृपा आपल्या कुटुंबावर पडू लागतो आणि कुटुंबातील माणसावरील संकट, त्रास कमी होतो. मंडळी, नैवेद्य म्हणून काही मंडळी नुसतं साखर दाखवतात, तर तसं करू नका. दररोज जे अन्न आपण आपल्या घरात शिजवतो तो अन्न प्रथम देवाला प्रसाद म्हणून अर्पण करावा. त्यामुळे माता अन्नपूर्णा आपल्या घरावर प्रसन्न होते. मंडळी, आपण दररोज सकाळी उठून नित्यकर्म आटपून आंघोळ करून शुद्ध कपडे घालून शुद्ध पाण्याने जे स्वयंपाक करतो तो स्वयंपाक प्रथम देवाला प्रसाद म्हणून दाखवावा. मंडळी, देवाला नैवेद्य धरण्या धरण्यासाठी देवाचे ताट शक्यतो सेपरेटच असावा. त्या ताटात आपण जेवण करू नये. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे. खऱ्या अर्थाने देव हा भक्तीचा भुकेला आहे, अन्नाचे नाही. मंडळी, सणावाराच्या दिवशी सागर संगीत भोजन अर्पण करावा. आता तुम्ही म्हणाल सागर संगीत म्हणजे काय, तर शक्यतो कांदा लसूण विरहित स्वयंपाक सात्विक पद्धतीने बनवून नैवेद्य धरावा. मंडळी, अन्न शिजवताना नेहमी भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा नाम जप करावा. उष्टे अन्न देवाला चुकूनही अर्पण करू नका. नैवेद्य अपू अर्पण करत्यावेळी कोणता मंत्रोच्चार म्हटला पाहिजे, तर देव हा हा भक्तीचा भुकेला आहे, भोजनाचा नाही. पण आपला आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, हे योग्य आहे का मंडळी? म्हणून आपण जे स्वयंपाक घरी करतो तो एका प्रथम देवाला अर्पण केले पाहिजे, नंतर आपण भोजन केले पाहिजे. देवाला नैवेद्य दाखवताना नेहमी नैवेद्याचा नैवेद्याच्या ताटाखाली पाण्याने चौकोन तयार करा, मग तो ताट त्या चौकोनीवर ठेवून नैवेद्य धरावा. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हात स्वच्छ धुतलेले पाहिजे. खरकटे किंवा उष्ट्या हाताने देव देवाला नैवेद्य कधीही दाखवू नका. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय नमः, ओम अवनाय नमः, ओम व्यानाय नमः, ओदानाय नमः, ओम समानाय नमः हा मंत्र म्हणून नैवेद्य धरावा. नंतर नैवेद्य दाखवून झाल्यावर दोन मिनटं डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवाला म्हणायचे आहे की हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपण नैवेद्य अर्पण करून घ्या. माझ्या हातून काही कळत न कळत चूक झाले असेल तर मी तुमची लेकरू आहे, मला क्षमा करा, असं म्हणून प्रार्थना करा. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. असंच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.